केंद्रीय पुरातत्व विभागाकडून पन्हाळगडाचे संवर्धन प्रगतीपथावर. डागडुगी उत्खनन दरम्यान ऐतिहासिक चार दरवाजाच्या पूर्वीच्या भिंती आणि कमानी अवशेष उजेडात. केंद्रीय पुरातत्व विभागाकडून ऐतिहासिक पन्हाळगडाचे संवर्धनाचे काम चालू आहे. गडाचा मुख्य प्रवेशद्वार चार दरवाजाचे उत्खनन डागडुगी काम गतिमान प्रगतीपथावर आहे. चार दरवाजा डागडुगी उत्खनन दरम्यान चार दरवाजाच्या पूर्वीच्या भिंती आणि कमानी अवशेष उजेडात येऊ लागले आहेत. संपूर्ण उत्खननानंतर गडाचा मुख्य प्रवेशद्वार चार दरवाजाचे स्वरूप आणि त्याचे महत्त्व लोकांना समजणार आहे. भारतातील मराठा लष्करी भूप्रदेश या सदराखाली जागतिक वारसा यादीत समावेशासाठी युनेस्कोकडे केंद्र शासनाने नामांकित केलेल्या महाराष्ट्रातील 11 किल्ल्यांचा प्रस्तावाची तांत्रिक पडताळणी करण्याकरता भारतात आलेल्या तज्ज्ञांच्या पथकाने नुकतीच पन्हाळगडाला भेट दिली होती. या भेटीदरम्यान पन्हाळगडाचे तटबंदी आणि वास्तूसह गडावरील ऐतिहासिक वारसा सांगणाऱ्या इमारतींची पाहणी करून पन्हाळगडाचे संवर्धनाचे काम चालू झाले आहे. पन्हाळगडाचा मुख्य दरवाजा म्हणजे चार दरवाजा होय. पूर्वेकडून येणाऱ्या शत्रूवर नजर ठेवण्यासाठी या चार दरवाजा शेजारी भले मोठे बुरुज, तर आत गडावर प्रवेश करण्यासाठी विशिष्ट प्रकारची रचना असलेले चार दरवाजे. या चार दरवाजातून सहजासहजी कुणाला गडावर प्रवेश करता येत नसे. अशा प्रकारचा चार दरवाजा ब्रिटिश सरकारने पाडून तेथून गडावर जाण्यासाठी रस्ता केला व सध्या तोच मार्ग अस्तित्वात आहे. कालांतराने त्या ठिकाणी नगर परिषदेने प्रवाशी कर नाका इमारत बांधली व त्या इमारतीखाली चार दरवाजा ऐतिहासिक ठेवा लुप्त झाला होता. भारतातील मराठा लष्करी भूप्रदेश या सदराखाली जागतिक वारसा यादीत समावेशासाठी केंद्रीय पुरातत्व विभागाकडून ऐतिहासिक पन्हाळगडाचे संवर्धनाचे काम चालू केल्याने व त्या ठिकाणी असलेली प्रवाहित करनाक्याची इमारत पाडून संवर्धनाचे काम चालू झाल्याने मूळ दरवाजाचे स्वरूप दृष्टीक्षेपात येऊ लागले असून ऐतिहासिक जुना खजिना लोकांच्या नजरेस पडणार आहे. अशाच नवनवीन बातम्यांसाठी शाहू न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. पन्हाळा प्रतिनिधी रामचंद्र काशीद.